एक वर्षामध्ये आतापर्यंत किती अ, लिटरची विक्री केली तुम्ही?
आता आपल्या एका वर्षामध्ये दोनशे लिटर तूप विकले.
तुमचा तुपाचा मार्केट रेट काय?
माझा तूप तीन हजार रुपये लिटर आहे. वगैरे सगळं एन्जॉयमेंट सगळ्यांनीच केली पाहिजे त्याच्या त्याच्या लाईफमध्ये, कॉलेज लाईफमध्ये.
हो.
करिअरचा विषय आल्यावर तेव्हा सिरियसच झालं पाहिजे. गावाकडे त्याला भाव नाही भेटू शकत. तुम्हाला जसं माहिती आहे, तुमच्या गावात पण बघा, कुठं पण बघा, देशी गाईच्या दुधाला आधीचा नियम आहे की जिथं क्वांटिटी कमी तिथं क्वालिटी जास्त असते.
हां.
आता दूध कमी व्हायचं आहे की लोक आजकाल हायब्रिड खाणं, केमिकलच्या झालेल्या फवारण्या, पॅकेज फूड खाणं. ह्या.
नमस्कार.
नमस्कार,
तुमचा परिचय कळवा.
माझं नाव कुणाल भाऊसाहेब लगड, मी राहणार गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ठीक आहे. तुमचं शिक्षण काय आलं आहे?
माझं शिक्षण बी एस सी ॲग्रिकल्चर झालं आहे आणि आता सध्या एम बी एच्या मी लास्ट वर्षाला आहे, शेवटच्या.
आणि एज किती आहे तुमचं?
माझं आता वय तेवीस रनिंग आहे.
ठीक आहे. मला एक म्हणायचं आहे, the lagad farm हा तुमचा जो प्रॉडक्ट आहे, म्हणजे हा कशा संदर्भात आहे?
हो, हा लगड फार्म एक नैसर्गिक शेती उत्पादनाच्या संदर्भात आहे. आता सध्या माझ्याकडे गिर गाईचं पारंपरिक पद्धतीचं तूप आहे.
अं, याची सुरुवात अ, कधी केली तुम्ही?
आता याची सुरुवात माझं ॲग्रिकल्चर झाल्यानंतर पाच सहा महिने रिसर्च करून मग मी याला जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च केला हा प्रोडक्ट.
तुम्हाला हा स्टार्टअप का बरं करू वाटला?
हा स्टार्टअप करायच्या मागं कारण असं आहे की आजकाल आपण बघतोय आजार खूप वाढत चालते, कमी नाही होते.
हं?
हॉस्पिटल पण बघा तुम्ही खूप प्रमाणात, म्हणजे तिथं गर्दीच आहे फुल, कमी नाही होते हॉस्पिटलची संख्या, लोकांची संख्या, पेशंट्स वाढत आहे.
हां हां.
त्याचं कारण एकमेव हेच आहे की लोक आजकाल हायब्रिड खाणं, केमिकलच्या झालेल्या फवारण्या, पॅकेज फूड खाणं, ह्या काही गोष्टी.
अच्छा.
आणि आजकाल खूप फ्रॉड आहे मार्केटमध्ये, अन्न भेसळ याच्यात, आणि त्यामुळं लोक खूप आजारी पडत आहे अति. आणि मग आपण एक विचार केला की आपलं ॲग्रिकल्चर झालेलंच आहे, तर मग आपण याच्यामध्ये काय वेगळं करू शकतो. गिर गाईचं तूप, हे तुपाचं कारण असं आहे की हे वैदिक पद्धतीचं तूप आहे, त्याचे फायदे खूप जास्त आहे.
अच्छा.
डेली एक चमचा जरी ते पण कन्झ्युम कोणी करण तर त्याचे खूप सारे फायदे.
बरं, तुम्ही जे देशी अ, गिरगाईचं दूध वापरता, ते देशी गिरगाईचंच का वापरता? त्याच्यामागं काय कारण आहे असं? म्हणजे आपल्या तिकडलं नाही का अ, जर्सी गायांचं ते दूध का वापरत नाही?
आता ही जर्सी गाय ही मुळात हायब्रिड गाय, क्रॉसब्रीड केलेली गाय, बाहेर देशाची एच एफ झाली, जर्सी झाली, याचं क्रॉसब्रीड करून आपल्या देशात ती, आणि ती जास्त दूध देते, बरोबर आहे.
हां. हां.
तिच्या दुधामध्ये जे गुणधर्म कमी आढळतात, जे की आपली देशी गाय ती मुळात कमी दूध देते.
हं.
आणि दुसऱ्या गोष्टी, या ज्या गाय फॉरेन ब्रीडच्या एच एफ झाल्या, जर्सी झाल्या, ह्या गायाला तुम्ही बघत असाल शेतकऱ्यांकडं, त्या गायांना किती आजारी पडतात, खूप जास्त आजारी त्याच गाया पडतात, खूप ज्या खूप म्हणजे खूप जास्त आजारी पडतात.
आजारी तर खूप जास्त पडतात.
अँटीबायोटिकचे इंजेक्शन दिले जाते.
तर ते इंजेक्शन दिल्यानंतर तीन दिवस दूध फेकून द्यावं लागतं, ते दूध चांगलं नसतं पिण्यायोग्य.
हां.
देशी गिर गाई किंवा देशी कोणत्या पण गाई झाल्या, आपण आता गिर गाईचं करतो. देशी गिर गाई मुळात देशी जेवढ्या पण गाई त्या कमी दूध देतात. आता प्रकृतीचा नियम आहे की जिथं क्वांटिटी कमी तिथं क्वालिटी जास्त असते.
हां.
आता दूध कमी देते पण न्यूट्रिशनल व्हॅल्यू खूप जास्त प्रमाणात असते. आणि आपण ह्या लोकांकडनं दूध कर करायचं एकमेव कारण असं आहे की हे लोक परंपरा पारंपरिक लोक आहे, जुने राहणारे कम्युनिटी, ते गाया फिरवता चारवता.
हं. अच्छा.
आपण जुन्या काळात बघत होतो, आपल्या इकडं सुद्धा महाराष्ट्रात आपले लोक गाया फिरवायचे, चरवायचे आणि मग घरी आल्यावर बांधून मग ते दूध आपण प्यायचो. ते लोक आज फिरवता चारवता गाया. त्या लोकांकडून वळू आहे, ते आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करत नाही, गाय भरवत नाही डॉक्टरकडनं.
हां.
दुसरं हार्मोनल इंजेक्शन्स. आज सध्या डेअरी इंडस्ट्रीमध्ये सर्वात भयानक झालेली गोष्ट ही की हार्मोन इंजेक्शन्स देता गायांना, छोट्या छोट्या पिल्लांना बारीक. त्याचं का ते दिल्यानंतर गाया लवकर मॅच्युअर होता आणि वयात येतात,
म्हणजे कमी कमी वयात अ, ते इंजेक्शन दिल्यानंतर लगेच मॅच्युअरपणा.
मॅच्युअर बनता आणि मग लवकर ला लागव लागवण करून दुधासाठी तयार करतात. म्हणजे डेअरी इंडस्ट्री एवढीच भयानक झाली. ते दूध पिणं खूप म्हणजे खूप भयानक आहे. ते दुष्परिणाम खूप येतात दुधाचे. आणि जेच आपण दूध घेतो आज त्यांच्याकडनं, त्या दुधाची खासियत अशी आहे की गाय फिरणाऱ्या आहे त्यांना इंजेक्शन दिले नाही जात हार्मोनचे आणि आर्टिफिशियल इन्सेमिनेशन नाही केलं जात. पूर्ण नैसर्गिक त्या गाय चरत्या फिरत्या, मग आपण ते दूध घेतो आणि ते आपल्या शेतावर ते आपण बिलोना पद्धतीनं तूप बनवतो.
आता तुम्ही जे आता बिलोना पद्धत बोलली, म्हणजे बिलोना म्हणजे काय?
हो, बिलोना पद्धत ही जुन्या काळामध्ये, आता तुम्ही बघितलं असेल, जेडा झाली, यशोदाबाई झाली, आपले जुने आजोबा आजी आजी झाल्या, दुधाचं दही करायचे, दह्याचं लोणी करायचे, लोणीचं तूप करायचे.
हां. हां, हां.
आज तुम्हाला बघायला भेटतं का?
नाही, हे तर बघायला.
आज आपल्याला मार्केटमध्ये डायरेक्ट क्रीम मेथडचं तूप भेटतं, जे मॉडर्नायझेशन पद्धत आहे, जे की दुधाचं क्रीम बाजूला काढता आणि तूप बनवता. नाही तर घरीसुद्धा आज कसं करता, दूध गरम करता, साय साय जमा करता, फ्रीजमध्ये ठेवता, त्याला कढवता. ते मुळीच चुकीचं आहे.
तुमचं तुपाचं मार्केट रेट काय?
माझं तूप तीन हजार रुपये लिटर आहे.
किमतीमध्ये एवढा डिफरन्स, कारण अ, दुकानातलं जे तूप भेटतं ते सातशे आठशे लिटरपर्यंत भेटून जातं.
हो, मग मी तेच बोललो ना, ते डायरेक्ट क्रीम मेथड्स आहे. ते क्रीम सेपरेट करून तूप बनवतं, डायरेक्ट कढवता. त्यांचं जो जे अनफॅट स्किम मिल्क म्हणतो आपण त्याला, टोन मिल्क म्हणा, त्याचं पावडर बनलं जातं, त्याचं पनीर बनलं जातं, त्याचं दही पण बनवून विकलं जातं कमर्शियल लेवलला. आपण जे बनवतो त्याचं फक्त ताक बनलं जातं, दुधाचं दही, दह्याचं लोणी, लोणीचं तूप. आणि ह्या पद्धतीला दूध जास्त लागतं, तीस लिटर ॲव्हरेज येतं, याच्यापासून एक लिटर तूप बनतं. आणि ह्या प्रोसेसला तीन ते चार दिवस लागते.
ते मार्केटिंग सेल कसं करता?
मार्केटिंग सेल हा जास्त ऑनलाईन, ऑफलाईन, जास्तीत जास्त एक्झिबिशन्स. कारण का आपण आता मी मराठवाड्या भागात राहतो, तर इथं एवढे खाणारे वर्ग नाही आहे तसा. त्यांना वर्ग हाय क्लास लोकं लागतात, मेट्रो सिटीतले, शहरातले.
कुठला व्यवसाय केला तर व्यवसाय करताना मार्केटिंगची खूप अडचण येते, मग तुम्हाला काय अडचण आली?
ते तर सगळ्यांनाच ती आता नवीन नवीन तर आलीच होती अडचण, कारण की इतकं महागडं तूप आपल्या भागात तर जाणं शक्य नव्हतं. तर त्यासाठी मला मोठे शहर पुणे मुंबईच गाठावं लागलं आणि तिथं मग मी विकायला चालू केलं. आणि तिथं पण विकणारे खूप जण आहे, असं नाही की आपणच एकटे.
म्हणजे तिथं तुम्ही विक्री कशी केली होती? म्हणजे स्टॉल वगैरे लावले होते?
स्टॉल वगैरे एक्झिबिशन्स प्रदर्शन असतात तसं.
हां, कृषी प्रदर्शनमध्ये जाऊन तुम्ही स्टॉल लावले होते.
आता खूप तिकडं कृषी प्रदर्शन नाही, पण असे प्रायव्हेट एक्झिबिशन्स असते, तिथं जाऊन आपण विक सेल केला होता.
एक्झिबिशन. हां, चालू करून एक वर्ष झालं आहे तुमचं.
हो.
एक वर्षामध्ये आतापर्यंत किती लिटरची विक्री केली तुम्ही?
आता आपल्या एका वर्षामध्ये दोनशे लिटर तूप विकलेला आहे.
हां, दोनशे लिटर तूप आणि साधारण एका लिटरची किंमत तीन हजार रुपये.
हो.
आणि तुमचं the lagad फार्मवरती आणखीन फ्युचरमध्ये काही प्लॅनिंग आहे का पुढं आणखीन काय वाढवायचं?
आता सध्या फक्त तूपच आहे. आता आपली शेती ऑर्गॅनिक आहे, ते तर समजा नॉर्मली डायरेक्ट थेट ग्राहकापर्यंत जातं. गहू झाला ऑर्गॅनिक, बन्सी गहू झाला, कांदे झाले, काही भाजीपाला, ते लोकल लेवलला. आता अजून आपल्याला पॅकेजिंगमध्ये जे शेतकरी करताय खरं नैसर्गिक शेती उत्पादनामध्ये काम करताय, पण त्यांना मार्केट नाही मिळत आहे, तर आपण त्यांचे प्रोडक्ट आपण लॉन्च करणार, आपल्या नावाने करणार, त्यांना पण एक हे होईल सेलिंगसाठी, त्यांचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
म्हणजे यात शेतकऱ्याचा फायदा होईल का पण?
हो, मग शेतकऱ्यांना भाव मिळेल. आजकाल शेतकरी नैसर्गिक शेती करताय, पण गावाकडे त्याला भाव नाही भेटू शकत. तुम्हाला जसं माहिती आहे, तुमच्या गावात पण बघा, कुठं पण बघा, देशी गाईच्या दुधाला आपल्या गावामध्ये भाव भेटतो का? तेच दुधाचा रेट मुंबई पुणे शहरात शंभर रुपये लिटरच्या जवळ जातो. तसंच मग नैसर्गिक शेती उत्पादनाला चांगला रेट मोठ्या शहरामध्ये आहे, तिथंपर्यंत आपण जायचं चालूच आहे.
अच्छा,
आता तिथं सेल तिथंच करणार आपण.
सुरुवातीला तुम्हाला घरून किती सपोर्ट होता किंवा मग तुम्हाला घरचे काही बोलले का की तू हेच कर तेच कर, असं काही विषय झाला तुमच्या बाबतीत तरी?
आता ते सगळ्याच घरात होतो शेवटी. आता ग्रॅज्युएशन झालं म्हणलं सगळ्यांना वाटतं की गव्हर्मेंट जॉब, आमच्या ॲग्रिकल्चरमध्ये गव्हर्मेंट जॉब करता सर्व, तयारी करता.
कारण की आता आता सध्या तर जॉबचा खूप क्रेज आहे, त्यामुळं
हो, तसंच मग आमचे पण आता काही बॅचमेट्स आहे, त्यांनी पण आपलं गव्हर्मेंट जॉबची तयारी करून लागले. तसं घरचे मला बोलतच होते की तुमचं ॲग्रिकल्चरमध्ये गव्हर्मेंट जॉबला स्कोप आहे, गव्हर्मेंट जॉबची तयारी खूप जणं करता. पण मी तर काय केलं नाही, माझं पहिल्यापासूनच ठरलेलं होतं, मी ज्या क्षेत्रात जाईन त्या क्षेत्रामध्ये मी व्यवसाय करणार.
जे तुमच्यासारखं जर नवीन कुणाला हा जर व्यवसाय करायचा ठरला तर ते तर त्यांनी कमीत कमी किती इन्व्हेस्टमेंटपासून सुरुवात केली पाहिजे?
हो.
आणि कुठल्या अशा गोष्टी का ते अ, विचारात घेऊनच केल्या पाहिजेत?
आता शेत शेती म्हणल्यावरती इन्व्हेस्ट त्यांची ऑलरेडी शेती एक ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट त्यांची आहेच, असेट्स.
हां.
त्यांना काही इन्व्हेस्टमेंट करायची जास्त गरज नाही. काही गव्हर्नमेंटच्या स्कीमा पण आहे, तर त्यांचा शेतीचा माल ते चांगल्या ग्राहकापर्यंत विकू शकतात.
हां.
इन्व्हेस्टमेंटची गरज नाही. जो रेग्युलर भाव आहे, तुम्ही जर ऑर्गॅनिकमध्ये केलं, तुम्ही ग्राहक वर्ग मार्केटिंग केली चांगली तर तुम्ही विकू शकता. कोणाकडं स्वतःची हळद असते, तुम्ही हळद पावडर करून विका. तर कोणी भाजीपालामध्ये आज खूप काही प्रोसेस आलेले आहे, ड्राय व्हेजिटेबल्स आहे, जसं त्याचं ॲग्रिकल्चरमध्ये करू शकता आणि याला काही इतकी जास्त इन्व्हेस्टमेंट नाही लागत. आता स्कीमसुद्धा होत्या आपल्या गव्हर्नमेंटच्या स्कीमासुद्धा आहे, त्या जर त्या जर अप्लाय केलं तर एवढं काही लागत पण नाही.
हं, हं. जर तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये, म्हणजे अवघं वय तुमचं तेवीसच वय आहे, म्हणजे जास्त फार जास्त वय नाही. या वयात अ, म्हणजे मुलं इकडं तिकडंच अ, फिरत असतात, कॉलेज शिक्षण करत असतात, पण तुम्ही शिक्षण करता करता हा व्यवसाय करू राहिले, तर बाकीच्या मुलांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
तर फिरणं वगैरे तर आम्ही पण कॉलेजला खूप केलं नाही, पण मी ऑनलाईन एम बी ए सध्या चालू आहे माझं.
का काय केलं पाहिजे?
तर मग मी डिग्री झाल्यावर टाईम बघूनच मी लगेच व्यवसायात घुसलो, नाही तर मी पण डिग्रीमध्ये पण बाकीच्या मुलांसारखाच फिरणं वगैरे केलं होतं. पण आता मुलांनी डिग्री वगैरे सगळं एन्जॉयमेंट सगळ्यांनीच केली पाहिजे त्याच्या त्याच्या लाईफमध्ये, कॉलेज लाईफमध्ये.
हो.
करिअरचा विषय आल्यावर तेव्हा सिरियसच झालं पाहिजे. मग समजा बा त्यांची डिग्री वगैरे झाली, ज्याच्यातून काही झाली, तर शेती निगडीत जर त्यांना करायचं असलं तर खूप काही आजकाल तुम्ही काही पण बघा, रॉ मटेरियल हर हर व्यवसायामध्ये कोणता पण रॉ मटेरियल बघा, तो शेतीशी निगडीतच आहे. तुम्ही कपडे बघा, त्याला कॉटनची जरूरत आहे. कोणतं पण ऑइल बघा, त्याला ऑइलसाठी प्रोडक्ट लागणारच आहे, जो ती शेतातूनच येतो. तसं मुलांना ज्यांच्याकडे जे अवेलेबल आहे त्यांच्या त्यांच्या भागामध्ये ते त्याचं त्यांचं मार्केट करून मोठ्या मोठ्या शहरामध्ये ते देऊ शकतात, ज्या ज्या त्यांच्या त्यांच्या भागामध्ये ते येतं.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या बाबतीत तर जर तुम्हाला स्टार्टअपबद्दल यांच्याशी काही माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर तर देईलच आणि तुम्ही त्यांचं इंस्टाग्राम पेजसुद्धा चेकआउट करू शकता आणि प्रॉडक्टसुद्धा चेकआउट करा.